ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र क्राईम स्पॉटला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कल्याणमध्ये शिवसेनेसह मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांचा जल्लोष, मुख्यमंत्र्यांचे मानले आभार. मराठा आरक्षणाचे विधेयक विधानसभा सभागृहात मंजूर करण्यात आल्यानंतर मराठा समाजात आनंदाचे, उत्साहाचे वातावरण आहे. कल्याणमध्ये शिवसेना उपजिल्हा प्रमुख रमाकांत देवळेकर यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांसह मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांनी जल्लोष साजरा केला. कल्याण पूर्व काटेमानिवली नाका येथे ढोल वाजवून, फुगड्या घालत, नाचत, जोरदार घोषणाबाजी करत मराठा समाजाला आरक्षण मिळाल्याबद्दल कार्यकर्ते व मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांनी आनंद व्यक्त केला. गेली कित्येक वर्ष मराठा आरक्षणासाठी संघर्ष करण्यात येत आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पुढाकाराने आरक्षण मिळाल्याबद्दल शिवसेना कार्यकर्ते व मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे आभार मानले.
महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री माननीय नामदार एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि सर्व मंत्री या मंडळाने, या आपल्या सरकारने मराठासाठी मराठा आरक्षण देण्यासाठी कित्येक वर्षापासूनचा हा जो प्रश्न होता तो प्रश्न मार्गी काढलेला आहे. आजच अधिवेशनामध्ये तो पारित केलेला आहे आणि मराठ्यांना जे आरक्षण हवं होतं ते आरक्षण आपल्या सरकारने, मुख्यमंत्री एकनाथ एकनाथ शिंदे साहेबांनी ते दिलेलं आहे. आणि यानिमित्त आम्ही कल्याण पूर्व शहराच्या वतीने, शिवसेनेच्या वतीने आनंदोत्सव साजरा करतोय आणि आम्ही आवाहन करतोय सगळ्या मराठ्यांना की आपण घराघरामध्ये दिवाळी साजरी करा, घराघरामध्ये गोडधोड करा की आज आपल्याला आरक्षण मिळालेलं आहे.
Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.